चाळीस लाख कोटी एवढी रक्कम एन पी ए होण्यापासून वाचवली आणि दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आठशे पंचवीस अब्ज डॉलर एवढी निर्यात करून जागतिक पातळीवर आपल्या देशानं नवा विक्रम त्या ठिकाणी प्रस्थापित केला आहे. मध्यमवर्गीयांचं जीवन सुकर बनवण्यासाठी मोदी सरकारनं सत्तेत आल्यानंतर पहिल्या दिवसापासून प्रयत्न केले आहेत. त्यामुळं बारा पॉईंट पंच्याहत्तर लाखाचं उत्पन्न करमुक्त करण्याचा निर्णयसुद्धा याच मोदी सरकारने या ठिकाणी घेतला आहे. दोन हजार चोवीसमध्ये चांद्रयान तीन मोहीम यशस्वी झाली. आता भारत गगनयान मोहिमेच्या तयारीला लागला आहे. अंतरिक्षातही भारत नवनव्या मोहीम त्या ठिकाणी यशस्वी करतंय. संशोधन वैज्ञानिकांना मोकळीक देऊन सरकारकडून सर्व प्रकारचं सहाय्य केले जात असल्यामुळे आपल्या अंतराळातील मोहिमासुद्धा यशस्वी होत आहेत. रस्ते, पूल, बोगदे, विमानतळ, हवाई मार्ग, रेल्वे, बंदरे यासारख्या क्षेत्रात मोदी सरकारने मोठी कामगिरी केलेली आहे. जगातील सर्वात मोठ्या उंचीच्या चिनाब नदीवरील पुलाचं उद्घाटन नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते नुकतंच झालं. तामिळनाडूतील रामेश्वरम येथे देशातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट समुद्र पूल तयार करण्यात आलेला आहे आणि एकशे अकरा जलमार्गांना राष्ट्रीय जलमार्ग घोषित करण्यात आलंय. गेल्या पाच वर्षात साधारणतः तीन हजार सहाशे किलोमीटर एवढ्या लांबीचे हायस्पीड कॉरिडॉर तयार करण्यात आलेले आहेत. मोदी सरकारने नव्याण्णव टक्के खेड्यांना रस्त्याद्वारे जोडण्याचं काम केलंय. देशात दररोज चौतीस किलोमीटर लांबीचे हायवे बांधले जात आहेत. रेल्वेसाठी अर्थसंकल्पातील तरतूद नऊ पटीने वाढवण्यात आले. देशात एकशे छत्तीस वंदे भारत सुरू झाले आहेत. एकशे तीन रेल्वे स्थानकांचं पुनर्निर्माण केलं जात आहे. उडान योजनेअंतर्गत देशातील विमानतळांची संख्या दुपटीनं वाढवून ती एकशे साठ वर पोचले. त्यामुळे सामान्य माणसांना सुद्धा विमानाचा प्रवास हा शक्य झाला आहे. एकोणीसशे पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात शेती क्षेत्राची तरतूद पाच पटीनं वाढवण्यात आली. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना तीन पॉईंट सात लाख कोटी रुपये देण्यात आले. पंतप्रधान वीज यो पीक विमा योजनेअंतर्गत आतापर्यंत one point seventy five lakh कोटीहून अधिक रकमेची विमा भरपाई शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भरपाई म्हणून देण्यात आले. गरीब कल्याण अन्न योजनेत एक्क्याऐंशी कोटी लोकांना दरमहा पाच किलो अन्नधान्य मोफत दिलं जात आहे. आवास योजनेअंतर्गत चार कोटीहून अधिक घरं बांधली गेली आहेत. पंधरा कोटीहून अधिक घरांमध्ये नळाद्वारे पाणी दिलं जात आहे. बारा कोटीहून अधिक शौचालय या ठिकाणी बांधली गेलेत.
पंतप्रधान कृषी सिंचन योजनेद्वारे त्र्याण्णव हजार कोटी रुपये खर्च करून एकशे बारा सिंचन योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. ई नाम योजनेद्वारे एक हजार चारशे त्र्याहत्तर कृषी बाजार समित्या जोडल्या गेल्या आहेत. त्यामुळे शेतमालाला चांगला भाव मिळणं सोपं झालं आहे. शेतकऱ्यांना पंचवीस कोटीहूनही अधिक मृदा कार्डचे वाटप करण्यात आलेले आहे. पर्यावरण रक्षणाच्या मुद्द्यातही भारताने गेल्या अकरा वर्षात लक्षणीय कामगिरी केली. एक पेड माँ के नाम अभियानात संपूर्ण देशात एकशे बेचाळीस कोटीहूनही अधिक वृक्षारोपण झालंय. देशातील वाघांची संख्या वाढवण्यासाठी मोदी सरकारने केलेल्या प्रयत्नांना यश मिळताना दिसतंय. दोन हजार बावीस मध्ये देशातील वाघांची संख्या.
दिल्ली पूर्व में जो स्किल डेवलपमेंट सेंटर हमारे माननीय सांसद केंद्रीय मंत्री पीयूष गोयल जी के माध्यम से लगभग पचास एक बहुत बड़ा इमारत शुरू हुआ है. पिछले लगभग सात आठ महीनों से वो कार्यरत है. देश भर की बड़ी बड़ी कंपनियां देश भर की वहाँ पर अपना बस्तान बिठाकर जिनको नौकरी चाहिए और जिनको नौकरी उनको नौकरी में रखना है, ऐसे लोगों का ट्रेनिंग सेंटर चलाकर, केवल आपकी जानकारी के लिए बताता हूँ, अभी तक करीबन पंद्रह हजार लोगों को वहाँ से नौकरियाँ मिली है, ऑन रिकॉर्ड मिली है. ये कोई दावा बोगस दावा है, फेक दावा है नहीं, ऑन रिकॉर्ड. कंपनियों के ट्रेनिंग सेंटर वहाँ खुलते हैं टेम्पररी, वो जिस प्रकार के लोग काम पर चाहिए उनको ट्रेनिंग देते हैं.